त्यांच्याबरोबर थांबा, त्यांच्याबरोबर.
वरती जा, पाण्याच्या जवळ येऊ नका.
रस्ते पलीकडच्या साईडला वळावं लागेल. आहे त्याच ठिकाणी स्टॉप राहा.
chiplun तालुक्यात कालचा दिवस जीवघेणा ठरू शकला असता, पण सुदैवानं तसं काही झालं नाही. तर घटना काय आहे समजून घेऊयात. पावसाचं जोरदार आगमन झालंय आणि वशिष्ठी नदीला पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. नेहमीसारखे मासे पकडायला गेलेले संतोष पवार, त्यांची पत्नी सुरेखा आणि पुतण्या ओंकार हे तिघं दळवटणे गावचे नदीपात्रात अडकून गेले. खरं म्हणजे ते एका छोट्याशा बेटावर गेले होते, मासे चढणीचे हाती लागतील या आशेनं. पण पावसाचा पारा चढला आणि पाण्याची पातळी एवढी वाढली की वाटच हरवली. संध्याकाळ झाली, अंधार दाटू लागला, ते बेट अधिकच धोकादायक होऊ लागलं. इकडे गावात बातमी पोहोचली आणि प्रशासन जागं झालं. chiplun तालुक्याचे प्रांताधिकारी, आपत्ती व्यवस्थापन टीम, रेस्क्यूचं संपूर्ण यंत्रणा सगळे कामाला लागले.
त्यांच्याबरोबर थांबा, त्यांच्याबरोबर.
वरती जा, पाण्याच्या जवळ येऊ नका. अग्निशामक chiplun नगरी परिषद येते मदतीला.
पोपले साहेब, तुमची टीम फार अलीकडे येऊ नका. गरज पडली तर रस्ते पलीकडच्या साईडला वळावं लागेल.
आता तिकडे कुठे आता इकडनंच या आता.
पोपले साहेब, तुमच्या अंगावरती फुल.
4 तासांचा थरार होता तो. पावसाच्या सरी, नदीचा जोर, अंधार आणि धोका. पण आपत्ती व्यवस्थापनाची टीम हार मानणारी नव्हती. रात्री उशिरा अखेर त्या तिघांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. गावात एक जल्लोष झाला. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. ही कहाणी फक्त बचावाची नव्हे तर धैर्याची आणि वेळेवर घेतलेल्या निर्णयाची आहे. वशिष्ठीच्या पाण्याशी खेळणं म्हणजे जीवावर बेतू शकतं, पण यावेळी देव आणि बचाव टीम दोघंही बाजूला होते. Bureau report, Maharashtra news 24.